हे पहा, मस्त असा. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया आणि ह्याच्यावरती थोडासा सॉस टाकूया, म्हणजे आपला पास्ता. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे पाहू शकता ह्या आहेत बोब्या, म्हणजे ह्या मॉलमध्ये अशा सुट्ट्या भेटतात आपल्याला. ह्या बोब्या तळून पण खाता येतात. पाहू शकता हे वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत आणि ह्याच्यापासून आपण बनवणार आहोत पास्ता. मध्ये आधी मोबाईलची कॅमेऱ्याची क्वालिटी जाती आहे. हे पहा, ह्याच्यापासून मी पास्ता बनवणार आहे आणि ते कसं बनवणार मी ते तुम्हाला दाखवत आहे. इथे पाहू शकता मी एवढ्या बोब्या घेतल्यात, ह्या म्हणजे तळण्याच्या बोब्या आहेत त्या. आणि इथं मी पाणी उकळायला ठेवलंय चार ग्लास पाणी. छान आपलं उकळत आलेलं आहे ते पाहू शकता. आणि हे पाणी उकळायला लागल्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. आणि ह्या ज्या बोब्या आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत टाकून, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्यात, तर त्यावेळेस त्या अशा सुटसुटीत एकाला एक बिलकुल चिकटल्या नाही पाहिजेत. त्यासाठी एक चमचा तेल टाकलंय आणि छान अजून उकळून देते हे पाणी. आणि नंतर टाकायचं पाणी गार असताना नाही टाकायचं, गरम पाण्यातच टाकायचं, जसं आपण शेवाया वगैरे वेळतो तसं. तुम्ही पहा, मी तुम्हाला हे दाखवते. सगळ्यांनी पूर्ण ही रेसिपी पहा आणि प्लीज लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. इथे पाहू शकता पाणी छान उकळलेलं आहे एकदम मस्त गदगद गदगद. हे पहा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे पास्त्यासाठी. आणि चीज पण आपण घेतलेले आहे, हे मी ह्याच्यात टाकून घेते मस्त असं उकळण्यासाठी. हे पहा, आणि हे ह्याच्या गरम पाण्यामध्ये टाकायचं, एक दोन तीन मिनटं ठेवायचं झाकून आणि लगेच आपल्याला हे ह्याच चाळणीमध्ये वेळून घ्यायचं आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं. आणि मग आपण सगळ्या भाज्या चिरून टाकणार आहोत, तुम्ही पुढं पहा. आपला आता हा पास्ता तयार झालेला आहे. इथे पाहू शकता आपलं हे उकळून झालेलं आहे. आता हे आपल्याला गार करण्यासाठी काढायचं आहे. ही जी चाळण आहे ह्याच्यामध्ये आपल्याला हा सगळा पास्ता काढायचा आहे. हे पाहू शकता कसा मस्त असा सुटसुटीत झालेला आहे. आणि इथं चाळणीत काढून ठेवायचा गार होण्यासाठी. म्हणजे तुम्ही बोब्यांपासून पण पास्ता बनवू शकता, तुमच्याकडे जर पास्ता नसेल तर. एक मस्त अशी नवीन रेसिपी आहे आपली ही आणि खूप छान लागते. मी असं बनवत असते नाश्त्याला. कोण कोण बनवतं नक्की कमेंट करून सांगा. आता मी हे थोडं गार व्हायला ठेवते. हे पहा, हे पाणी तुम्ही यूज करू शकता भाजीला वगैरे जर हवं असेल तर, आणि नको असेल तर आहेच आहे बेसिंगमध्ये ओतून द्यायचं. आणि सोबतच इथं भाज्या पण चिरायचं काम चालू आहे.
मिरचीची फोडणी बनवून घेतली आहे मी आता.
त्यात आपण हे गाजर पण टाकूया थोडंसं. ज्या भाज्या आहेत आपल्याकडं म्हणजे त्या आपण टाकू शकतो आणि ज्या आपल्याला आवडत नाही त्या स्किप करू शकतो, म्हणजे नाही टाकायच्या. हे पहा, थोडंसं मीठ चवीनुसार, ह्या भाज्यांना चव येण्यासाठी म्हणजे थोडंसं. आता थोडं टमाटर, एक टमाटर चिरून घेतलंय त्यामुळे मी सगळंच टाकते आता हे. हे पहा, आणि हे पण छान यात मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. टमाटर टाकल्यामुळे चरचर वाजतंय, कारण टमाट्याला पाणी असतं ना, त्यामुळे पाहू शकता. हे छान टमाटर याच्यामध्ये विरघळून द्यायचं आणि तेलावर परततोय, त्यामुळे गाजर पण छान लगेच शिजलं जातं. थोडीशी कोथिंबीर पण ह्याच्यात टाकून घेऊया आपण. हे पहा, आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा पास्ता टाकून घ्यायचा आहे. पहा, थोडंसं याला चिटकलंय ते पण काढून टाकते म्हणजे ह्या पास्त्यामध्ये. आणि हा मिक्स करून घ्यायचा आपल्याला याच्यामध्ये. आणि ह्या तेलामध्ये पूर्ण हा सुट्टा होतो, म्हणजे काय टेन्शन येत नाही. हे पहा, मला एका हाताने मोबाईल पकडून हे सुट्टं करता येणार, मी आधी सुट्टं करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते हे सगळं. पहा, छान मी मिक्स करून घेतलंय आता हे सगळं. आता ह्याच्यावरती आपल्याला मसाले टाकायचे. हा आहे गरम मसाला, म्हणजे हा मटन मसाला आहे. आपण असे गरम मसाले टाकू शकतो, तुम्ही मॅगी मसाला वगैरे पण टाकू शकता. मस्त असा हा गरम मसाला टाकलेला आहे. आणि हे पहा, ही जिऱ्याची पावडर आहे, ही जिरा पावडर पण आपण ह्याच्यात थोडीशी टाकून घेऊया. आणि सोबतच थोडंसं लाल तिखट आणि मीठ तर आपण आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे आता हे सगळं मिक्स करून घेते अगोदर मी छान ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यावर आपल्याला चीज टाकायचं आहे. तुमच्याकडे जर दुसरं असेल तर तुम्ही ते चिरून टाकू शकता. माझ्याकडे हे आहे तर मी आता हे असंच ठेवते. हे पहा, मी चार पीस ठेवते याच्यावरती चीजचे, मस्त असे पाहू शकता. आणि ह्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवते एक दोन मिनटं, दोन मिनटं झाकून ठेवते. आणि मग आपण नंतर हे छान पास्ता आपला तयार झाला. आणि जर तुम्हाला तेलकट खायचं नसेल, म्हणजे बोब्या वगैरे आपण तळून खातो, मुलांना पण देतो ना, तर असा त्याचा पास्ता बनवून देऊ शकता, खूप छान लागतो. आपण आता एक दोन मिनिटात पाहूया. आता आपल्याला तयार झालेला आहे, पाहूया आपण. हे पहा, मस्त असा. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया आणि ह्याच्यावरती थोडासा सॉस टाकूया, म्हणजे आपला पास्ता रेडी. हे पहा, तुम्हाला किती जास्त कमी सॉस हवा तसं तुम्ही टाकू शकता. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मी आधी मिक्स करून घेते, मग तुम्हाला दाखवते. छान असा आपला पास्ता तयार झालेला आहे, पाहू शकता, खाण्यासाठी एकदम रेडी.
आणि आपण ते चीज वगैरे टाकले, त्यामुळे सगळं चिकटलंय ते चीज त्याच्यामध्ये. हे पहा, तरी पण छान लागतो हा खायला. कोण कोण असं बनवतं आणि नसेल बनवत तर जरूर एकदा बनवून पहा, खूप छान लागतो. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जर आत्तापर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. लाईक करा, विसरू नका. हेल्दी रेसिपी पास्ता आपला तयार झालेला आहे. सगळ्यांनी पूर्ण रेसिपी पहा, लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. इथे पाहू शकता कसं झालं आहे.